भारतीय जनता पार्टीनं आमचे चार उमेदवार दिले होते, तेही सोशल इंजिनियर पॅटर्नमध्ये. एक आमची अर्पणा ठाकूर मॅडम, तुलजाजी यादव, भारतीयाजीची सून आणि मी, असे चार आमचे उमेदवार होते. आणि ते सोशल इंजिनियर पॅटर्न म्हणून केलं होतं. आणि या प्रभागामध्ये प्रभागामध्ये मत मागताना आम्हाला काही अडचणी बी आले. काही धनशक्ती जे भारतीय जनता पार्टीचे तिकीट नाकारल्यामुळं, त्यांना मेरिट नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीनं त्यांना तिकीट नाकारलं होतं. पण त्या रागाचा भरात शिवसेनेत प्रवेश केला आणि हेच लोक होते शिवसेना प्रवेश करणारे. आज ते स्वतःला शिवसैनिक म्हणतात. जेव्हा आम्ही शिवसेनेत आम्ही नगरसेवक होतो पंधरा पंधरा वर्ष, त्यावेळेस यांनी आमच्या भगव्या कमानी आमचे भगवे झेंडे जाळले होते आणि या याच्या विरोधात लोकांचा रोष होता. व तसेच त्या पुढच्या पॅनलमध्ये शिवसेनेमध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक उमेदवारी होते, त्यामध्ये खंडणी बहादर होते. आपण बघितलं असेल मागील दोन चार सहा महिन्यामध्ये मारामारी करणारे अशा लोकांचा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना या भागातील जनतेने नाकारलं आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे, आमचे नेते अशोकराव चव्हाण साहेबतर्फे प्रभाग क्रमांक सोळाच्या जनतेला मी धन्यवाद व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक तुम्ही चारी निवडून आलात. मान्य लोकनेते अशोक चव्हाण साहेबांनी तुम्हाला या प्रभागात निवडून आले लगातार चार वेळेस, पाच वेळेस.
हो, पाचवी वेळेस.
काही सभापती महापौराचा काय शब्द?
मी पहिले शिवसैनिक होतो, आता रामसैनिक आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. रामालाही वनवास झाला होता शिव आम्ही शिवसेनेमध्ये असताना, पण यावेळेस मला निश्चित माहित आहे की आता आमचा वनवास संपलेला आहे. आमचे नेते आम्हाला शंभर टक्के न्याय देतील यावर दुमत नाही.
यामधून भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार श्री दीपक सिंग रावत, अमृताबाई ठाकूर, खुशी भाटिया व तुळजाराम यादव या चारींना जनतेने प्रचंड प्रतिसाद देऊन भरपूर मतांनी विजय करून दिल्याबद्दल सर्व जनतेचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण पाहतच आहोत की आपण केवढा जनतेचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही प्रवेश करून आलो. सर्वात पहिले भारतात नरेंद्र मोदी, महाराष्ट्रामध्ये श्री देवेंद्र फडणवीस हे नांदेडचे सून आहे. श्री अशोकराव चव्हाण साहेब. भारतीय जनता पार्टीच्या विरोधकांना एकच विचार आहे की आम्ही बोलून नाही, करून दाखवतो.